सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक ला करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर आवक चारशे तीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक पाच क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे माजरगाव आवक दोनशे एकतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अकरा रुपये पुढची बाजार समिती आहे रिसोड आवक अठराशे चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे तीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान